आपण या जगात केवळ एक देह नाही, तर एक शाश्वत आत्मा आहोत. बाहेरच्या घटनांमध्ये स्वतःला हरवू नका. आतल्या शांततेला स्पर्श करा, अर्थात स्वतःला ओळखा. ज्या गोष्टी तुम्हाला आज त्रास देतात त्या उद्या अस्तित्वातही नसतील. काहीही कायमचे नाही, ना दुःख ना आनंद. त्यामुळे मन शांत ठेवा. सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत. कर्म करत राहा, पण त्याच्या परिणामावर स्वतःला अवलंबून ठेवू नका. अपेक्षा दुखाला आमंत्रण देतात, तर निस्वार्थ कर्म मनाला शांतता देतात. कृत्य करा, पण फळाची अपेक्षा सोडा. प्रत्येक व्यक्ती आणि परिस्थितीमध्ये काहीतरी शिकण्यासारखे असते. कुणी चांगले वागले तर प्रेम द्या, कुणी चुकीचे वागले तरी त्यांच्याप्रती सहानुभूती ठेवा. सर्वांमध्ये ईश्वर पहा. भूतकाळ गेलाय, भविष्य अजून आलेले नाही. फक्त हा क्षण आपला आहे. या क्षणात समाधानी राहायला शिका. वर्तमानात जगा. शांत झोप हवी असेल तर झोपण्यापूर्वी काही मिनिटे ध्यान करा किंवा ईश्वराचे स्मरण करा. त्यामुळे मन निरभ्र होईल. ध्यान आणि प्रार्थनेचा आधार घ्या. मनात कुणाविषयी कटुता ठेवली तर शांतता मिळत नाही. क्षमा केल्याने दुसऱ्यापेक्षा आपणच हलके आणि मुक्त होतो. क्षमाशील बना. आवश्यकता आणि इच्छांमध्ये मोठा फरक आहे. गरजा मर्यादित ठेवल्या की मन अधिक शांत राहते. सोपं जीवन जगा. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.